खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी, सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप: आमची शाखा कोठेही नाही. तारदाळ येथील मुख्य रस्ता सध्या दयनीय अवस्थेत असून नागरिकातून तीव्र संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. गणेश मंदिर, बिरदेव मंदिर ते खांडेकर गलीपर्यंतचा सदरचा मुख्य रस्त्यावर जलजीवन योजनेच्या पाईपलाईनसाठी खुदाई करण्यात आली होती. उकरलेला रस्ता वेळेत न भरल्यामुळे पावसामुळे ठिकठिकाणी पाण्याचे मोठे डोह तयार झाले आहेत. रस्त्यावर साचलेले पाणी व चिखल यामुळे दुचाकी व चारचाकी वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. अनेक ठिकाणी अपघाताची शक्यता निर्माण झाली असून विद्यार्थ्यांना शाळेत ये जा करताना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी व ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांच्याकडे तक्रार करून तब्बल दीड महिना होऊन देखील या गंभीर समस्येकडे संबंधित प्रशासनाचे व मक्तेदार यांचे संपूर्णपणे दुर्लक्ष असून नागरिकांच्या जीवाशी रोज खेळ सुरू आहे. जलजीवन योजनेसारखी महत्त्वाची योजना राबविताना सार्वजनिक सुविधांचे नुकसान टाळणे गरजेचे असताना देखील संबंधित मक्तेदार यांच्याकडून मनमानी पद्धतीने काम सुरू असून दोन ते अडीच वर्ष झाली अद्याप काम पूर्ण झाले नसल्याने संबंधित जलजीवन योजनेसंदर्भात ग्रामस्थातून तर्कवितर्क केले जात आहेत. सदर योजनेचे पन्नास टक्के काम अपूर्ण असल्याने ग्रामस्थातून तीव्र संतप्त प्रतिक्रिया उमटत असून या मुख्य योजनेला वाली कोण असा प्रश्न जनतेतून विचारला जात आहे.